दिनांक 26/11/2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा, माननीय अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी 26/11/2008 रोजी मुंबईतील ताज हॉटेलमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या सर्व भारत मातेच्या व बळी गेलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. यानिमित्त सातारा तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर तसेच दुपारच्या सत्रामध्ये गणराया अवॉर्ड बक्षीस वितरण समारंभ हा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर रक्तदान शिबिर व गणराया अवॉर्ड बक्षीस वितरण समारंभ करता माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले, पोलीस उपअधीक्षक गृह सबनीस सातारा, प्रशिक्षणाधीन पोलीस उपअधीक्षक पाणेगावकर, राखीव पोलीस निरीक्षक शिंदे तसेच सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस मुख्यालय सातारा येथील पोलीस अंमलदार व सातारा तालुका पोलीस ठाणे हद्दीतून बहुसंख्येनं पोलीस पाटील, गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सदर रक्तदान शिबिरामध्ये तब्बल एकूण 114 पोलीस बांधव, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी रक्तदान केले. दुपारच्या सत्रामध्ये गणराया अवॉर्ड 2024मध्ये सहभागी झालेले सातारा तालुका पोलीस ठाणे हद्दीतील गणेश मंडळाचे परळी शेंद्रे, यवतेश्वर, कोंडवे, वेण्णानगर, अंगापूर, तासागाव, लिंब पाटखळ असे एकूण 4 विभाग करण्यात आले असून प्रत्येक विभागामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय उत्तेजनार्थ अशी 16 गणेश मंडळे तसेच प्रत्येक विभागातून उत्कृष्ट एक गाव एक गणपती अशी 4 असे एकूण 20 गणेश मंडळांना पोलीस अधीक्षक श्री समीर शेख यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. तसेच उपस्थितांना पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी मार्गदर्शन केले.
त्याचबरोबर या विभागाचे विभागीय अधिकारी नवले साहेब, पोलीस स्टेशन प्रभारी तांबे साहेब, हेडक्वार्टरचे प्रभारी शिंदे साहेब, सर्व या पंचक्रोशीच्या तालुक्याचे सगळे ग्रामस्थ, सरपंच, पोलीस पाटील, सर्व बंधू आणि भगिनी, तसेच पत्रकार बंधू यांनी आज या ठिकाणी आवर्जून रक्तदान केलेलं आहे, असे सर्व रक्तदान करणारे आलेले या ठिकाणी पोलीस अंमलदार, अधिकारी, नागरिक. सुरुवातीला 26/11 या हल्ल्यात शहीद झाले, जे हुतात्मा आहेत, त्यांच्या बलिदानाला, समर्पणला, देशप्रती प्रेम याला नमस्कार करतो, नमन करतो आणि सुरुवात करतो. गणपती सार्वजनिक मंडळ हे नेतृत्वाची विद्यापीठ आहे. भविष्यात तुम्ही सगळे समाजाचं नेतृत्व तुम्ही करणार आहे, या देशाचं तुम्ही नेतृत्व करणार आहे, तर तो नेतृत्व कसा करायचं, त्याच्यामध्ये मुद्दे कसे मांडायचे, लोकांना एकत्रित कसं आणायचं, त्यासाठी लागणारी निधी कशी उभा करायची आणि हे सगळं केल्यानंतर समाजावर त्याचा काय परिणाम होतो, त्याच्यामध्ये काय चांगले परिणाम होतात, काय वाईट परिणाम होतात, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास वरिष्ठ पातळीवर त्याचा पाठपुरावा, त्याची परवानगी घेण्यापासून या सगळ्या गोष्टींमध्ये जो मंडळमध्ये जो कायम ऍक्टिव्ह असतो तो व्यक्ती नेतृत्व कसं करायचं थोडक्यात तो शिकतो. अशा प्रकारे सार्वजनिक मंडळाचा फार मोठा महत्व आपल्या समाजात आहे. याला प्रोत्साहन देण्यासाठी कायम पोलीस दलामार्फत आपण गणराया अवॉर्ड दरवर्षी आपण जाहीर करत असतो. आपण यावर्षी प्रत्येक विभागात आपण या पुरस्कार आपण दिल्या लोकांना आणि खूप सुंदर उपक्रम लोकांनी करून दाखवलेला आहे. त्याच्यातून नक्कीच त्या गावाचा भला झालेला आहे, गावात लोकांच्या याच्यामध्ये खूप चांगले चांगले उपक्रम या ठिकाणी आलेले आहे, जिल्ह्याचा भला झालेला आहे, गावात सगळे एका व्यासपीठावर आलेले आहे आणि याच्यात थोडीफार काय होईना पोलिसांनी देखील त्याला सहकार्य दिले. आता जसे माझे सहकारी अडिशेषने म्हटलं.